नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana, stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर चला तर आजचा व्हिडिओ पाहूया आणि आजच्या व्हिडिओमध्ये या काही मोजक्या ब्लाऊज डिझाईन सॉरी बाही डिझाईन मी इथे बनवलेल्या आहेत, त्या तुम्हाला सविस्तर समजावून दाखवणार आहे. कुठली बाही डिझाईन आहे ही, किती कापडामध्ये बनते. तर बघा इथे काठपदर टाईप हा ब्लाऊज होता, याला छोटेसे साडीला काठ आहेत आणि पिसाला नव्हते. मग कस्टमरच्या चॉईसनुसार या पद्धतीने आपण बाही डिझाईन बनवून घेतलेली आहे. इथे थोडंसं ओपन हवं होतं तर इथे मी थोडं ओपन करून घेतलेलं आहे. त्यानंतर पुढची डिझाईन पहा, इथे इथेही साडी आणि ब्लाऊज याच्यामध्ये काहीही चेंजेस नाही आहे, सेम आहे, रनिंग आहे. फक्त हा जो गोट दिलेला आहे असा साडीला गोट आहे, त्यामुळेच इथे बघा या पद्धतीने गोट बनवून घेतलेला आहे आणि गोटापासूनच ही टुलिप ब्लाऊज बाही डिझाईन मी बनवलेली आहे. त्यानंतरची डिझाईन आहे इथे या पद्धतीचा. आता हे साडी जी आहे कॉस्टली आहे, महागाची साडी आहे, पण ब्लाऊजला जो काट येतो तो एकच आलेला होता, तर तो आपण पाठीला यूज केलेला आहे आणि स्लीव्ज एकदम प्लेन दिसायली होती, म्हणजे पाठीला डिझाईन बनवली आहे आणि स्लीव्ज प्लेन दिसायली. मग त्यानंतर आपण इथे छोट्याशा काठाच्या उरलेल्या तुकड्यांपासून अशा पद्धतीने बाही डिझाईन बनवून घेतलेली आहे. तर बघा खूप सुंदर अशी ही डिझाईन तयार झालेली आहे. त्यानंतर ही डिझाईन जी आहे बघा ट्रान्सपरंट स्लीव्जमध्ये तयार झालेली आहे. खाली हलकेसे असे लटकन टेसल्स आपण दिलेले आहेत. तर बघा इथे ट्रान्सपरंट आहे आणि साडीमध्ये जो कलर आहे याच्यातला पिसामध्ये जो कलर आहे यापैकी एक कलर तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तर तो इथे मी असा वापरलेला आहे. इथे जास्त ओपनही दिसत नाहीये, समोरचा जो फ्रंटचा भाग असतो तो झाकला जातो आणि बाकी साईडने ट्रान्सपरंट आहे. तर अशा पद्धतीने मी इथे डिझाईन बनवलेली आहे, बघा पाहू शकता तुम्ही. त्यानंतर दुसरी डिझाईन जी आहे बघा इथेही काठ जो आहे एकदम थोडासा राहिलेला होता, सिंगल काठ. सध्या खूप साड्यांवरती सिंगल काठ येतात. मग सिंगल काठ आल्यानंतर स्लीव्जला एकतर पुरतं तर पाठीला पुरत नाही आणि पाठीला जर डिझाईन केली काठामध्ये तर स्लीव्जला दिसत नाही, पुरत नाही. त्यासाठी बघा या पद्धतीने डिझाईन बनवून घेतलेली आहे. याला तुम्ही साईडने लेसही लावू शकता. बघा खूप सुंदर अशी ही पण डिझाईन दिसत आहे. प्रत्येक डिझाईन जे आहेत एक से बढ़कर एक आहेत, खूप छान आहेत. आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा ही डिझाईन झाली. आता दुसरी डिझाईन, इथेही काठ कमी आहे. बघा कमी काठात ज्या डिझाईन असतात बऱ्याच जणींना कमी काठामध्ये कशा डिझाईन करायच्या किंवा स्लीव्जला वापरला तर बाही पाठीला मग काय करायचं, त्यासाठी जर तुम्ही पाठीला काठ मोठा वापरला तर स्लीव्जला अशा पद्धतीने छोटा काठ वापरून डिझाईन बनवू शकता. आणि जर तुम्ही हा काठ बाहीला वापरला तर छोट्या काठांमध्ये पाठीलाही डिझाईन बनवता येतात. त्याचाही व्हिडिओ तुम्हाला मी लवकरच घेऊन येणार आहे. तर बघा या पद्धतीचे खालून गोल असा काठ लावलेला आहे आणि वरती लेस टाकून त्रिकोणामध्ये हा भाग लावून घेतलेला आहे, काठांचा जो पोर्शन होता तो. तर बघा आता इथे इथेही छोटासा काठ उरलेला, त्यामुळे इथे स्क्वेअरमध्ये असा डिझाईन बनवलेली आहे आणि खालच्या साईडला एक लेस टाकून दिलेली आहे. बघा स्क्वेअरमध्ये बनवली आहे आणि खाली लेस टाकली आहे. तर बघा याचं पाठीमागूनही तुम्हाला दाखवते, एक पॅच टाईप अगोदर काठ बनवायचा आहे आणि तो इथे जोडून घ्यायचा आहे, म्हणजे बॅकला आपल्याला कुठेही घासणार नाही किंवा टोचणार नाही आणि फ्रंटलाही एकदम व्यवस्थित दिसेल अशी ही डिझाईन आहे. त्यानंतर बघा आता इथे थोडंसं ठेवून चुरगळलेलं आहे हे जे पॅटर्न आहे ते. तर बघा इथे पफ स्लीव्ज बनवले होते, खूप सुंदर असा हा पफ येणार आहे. घातल्यानंतर बघा एकदम जास्त मोठाही दिसणार नाही आणि खूप छोटाही दिसणार नाही. या पद्धतीने इथे घातल्यानंतर खूप सुंदर असा हा पफ दिसणार आहे. आता बघा पाठीमागच्या साईडने अजिबात मी प्लेट दिलेल्या नाहीयेत, फक्त समोरच्या साईडने इथे प्लेट दिलेल्या आहेत आपण. बघा इथे एकदम प्लेन आहे पाठीमागून आणि फक्त समोरच्या साईडला इथे आपण प्लेट दिल्या आणि इथे गोट दिलेला आहे. जसा आपण गोट ब्लाऊजला देतो त्याच पद्धतीने पण मोठा गोट इथे धरायचा असतो. या पद्धतीने तुम्ही एक एक डिझाईन करून बघा, तुम्हालाही या डिझाईन ज्या आहेत त्या नक्कीच आवडणार आहेत. त्यानंतर आता ही डिझाईन आहे बघा, मध्ये या पद्धतीने असं पार्टीवेअर साडीवरची तुम्ही बाही डिझाईन बनवू शकता. मध्ये इथे ओपन पोर्शन ठेवलेला आहे आणि वरती या पद्धतीने एक फ्रिल लावून टाकलेली आहे, ज्याने की आपली जी डिझाईन आहे ती खूप सुंदर दिसणार आहे. तुम्हीही या पद्धतीने एखादी दुसरी डिझाईन बनवून बघा. बघा इथे हा जो फ्रिलचा पोर्शन लावलेला आहे त्यामुळे कपडा जास्त खेचल्या जात नाही आणि वरतीही थोडासा ओपन पेस राहतो आणि खालीही स्लीव्ज लेंथ खूप सुंदर दिसते इथे. या पद्धतीने तुम्हीही एकदा डिझाईन करून पहा. आता इथे हा जो ब्लाऊज आहे मगवा दाखवलेलाच आहे, याला आपण आतल्या साईडने अस्तर लावलेला आहे आणि त्याच कलरमध्ये बघा इथे डिझाईनला मी लुक दिलेला आहे. ब्लाऊजच्या डिझाईनला जो लुक द्यायचा होता तो इथे देऊन घेतलेला आहे. बघा सेम त्याच पट्ट्या आहेत, इथे एक एक पट्टी अशी लावून घेतलेली आहे आणि इथे एका प्रत्येक पट्टीवर एक एक मणी ॲडजस्ट केलेला आहे, म्हणजे जो लुक आहे तो खूप सुंदर दिसत आहे. आणि यानं ब्लाऊज जे आहे ते ओपनही दिसत नाही, एकदम पॅक दिसलं जातं. बघा थोडाफार नॉर्मल फरक आहे इथे, बाकी एकदम पॅक आहे. ज्यांना पॅक डिझाईन हवे आहेत त्यांनी अशी डिझाईन बनवली तरी खूप छान दिसते.
बघा ही डिझाईन तुम्हाला ही आवडली तर तुम्ही ही अशा पद्धतीने डिझाईन बनवू शकता. जवळून तुम्हाला दाखवण्याचा मी इथे प्रयत्न करत आहे. तर बघा आता त्यानंतर शेवटची आपली डिझाईन राहिलेली आहे ती पाहणार आहोत. सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे थ्री फोर स्लीव्जमध्ये अशा पद्धतीने डिझाईन बनवायची. तर बघा इथे खाली एक पट्टी लावलेली आहे दोन ते अडीच इंचाची आणि या साईडला अशा पद्धतीने व्ही शेप दिलेला आहे खालच्या साईडने आणि या पट्टीच्या मदतीने अशा पद्धतीने मी इथे डिझाईन पूर्ण करून घेतलेली आहे. खूप सुंदर अशी ही डिझाईन दिसते, घातल्यानंतरही खूप छान लुक येतो इथे. इथे तुम्ही शो बटनही लावू शकता. बघा या पद्धतीने इथे आपली डिझाईन रेडी झालेली आहे आणि खूप छान असा इथे लुक आलेला आहे. तर बघा एक एक करून पूर्ण डिझाईन तुम्हाला दाखवलेले आहेत. अशाच पद्धतीच्या नवनवीन डिझाईन तुम्हाला जर पाहायच्या असतील तर आपल्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला माझे जे आलेले नवनवीन व्हिडिओ आहेत त्यांची लिंक मिळून जाईल. बघा एक एक डिझाईन जर तुम्ही अगोदर पाहिलेल्या नसतील तर बघा या पूर्ण डिझाईन तुम्हाला सविस्तर दाखवलेल्या आहेत आणि याचे व्हिडिओही आपले अगोदर अपलोड करून घेतलेले आहेत आपण. तर बघा तुम्हीही या पद्धतीने डिझाईन बनवू शकता. श्री स्वामी समर्थ.